दिली आणि आम्हाला पुन्हा एकदा आनंदाश्रम दाखवला. मला तर म्हणजे लग्न करून एखादी मुलगी सासरी जाते आणि काही महिन्यानंतर ती माहेरी येते तेव्हा तिला कसं वाटत असेल तसं मला आत्ता वाटतंय. कारण कारण पहिल्या भागाचं शूटिंग पंचावन्न छप्पन दिवस आम्ही आनंदाश्रमात केलं, या भागाचं दहा पंधरा दिवस केलं आणि आता शूटिंग संपून बराच काळ लोटलाय आणि त्यानंतर कित्येक दिवसांनी परत हा आनंदाश्रम पाहायला मिळाला. त्यामुळे मला परत मी शूटिंगच करतोय की काय असं वाटतंय, इतकं अप्रतिम बनवलेलं आहे. आणि ज्यांनी बनवलाय सचिन पांचाळ, त्यांचा आमच्या टीमतर्फे मनपूर्वक त्यांना शुभेच्छा आणि खूप कौतुक. आणि सत्तावीस सप्टेंबरला तुम्ही सिनेमा बघणार आहात, मला आवाहन करण्याची गरज नाही, मला माहिती तुम्ही बघणार आहात. धन्यवाद.
गणपती बाप्पा. काही नाही, फार वेळ तुमचा घेणार नाही. अतिशय सुंदर स्वागत तुम्ही आमचं केलं.
एक खुर्ची घे ना अजून एक. एक खुर्ची बाजू.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा जय भवानी, जय भवानी, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
साकारलेलं पाहायला मिळते. ठाण्याचा इच्छापूर्ती म्हणून प्रसिद्ध असणारा या सूर्योदय मित्र मंडळ गणेश धर्मवीर आनंद दिघे यांच्या ज्या आहे पावन स्पर्शाने स्पर्श केलेल्या ह्या गोष्टी संपूर्ण ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. खरं तर माजी नगरसेवक योगेश जानकर आणि सर्वोदय मित्र मंडळ यांच्या टीमने संपूर्णतः जो आहे हा देखावा साकारलेला आहे. आपण पाहिलं तर कलाकार जे आहेत.
हा. आता कोणाला काढायचं फोटो?
हा चा हा चाबूक आमच्या वर कोणावर पडला नाही, पण ज्या चाबकाने या चाबकाने ज्या हाताने धरलं होतं तो हात मात्र आमच्या सगळ्यांच्या त्याच्यावर पडला.
हा. हात आहे. बस.
शाबासकीच का त्यांचं.
येस. आणि नशिबाने आम्ही शिंदे साहेबांच्या वॉर्डात आम्हाला हे करायला भेटलं, दिघे साहेबांचं. त्यांना त्यांना उद्या गिफ्ट आहे, उद्या येणार आहे.
आणि
साहेब येणार आहेत का उद्या?
जसंच्या तसं
आज आले होते पण ते
त्या
कशा पद्धतीने शुभेच्छा दिल्या जातात. जेव्हा Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः शाखा प्रमुख होते त्यावेळेस ज्या शुभेच्छा देण्यात आल्या होत्या, पुन्हा एकदा आपण या ठिकाणी पाहू शकतो की शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत.
वॉर्डात शाखा प्रमुख होते.
आपण या ठिकाणी पाहू शकतो की धर्मवीर टू या सिनेमाची संपूर्ण टीम ठाण्यातील किसन नगर नंबर दोन या ठिकाणी दाखल झालेली आहे. सूर्योदय मित्रमंडळ आयोजित गणेशोत्सव, या गणेशोत्सवात आपण पाहू शकतो की योगेश जानकर तसेच दर्शना योगेश जानकर या दोघांच्याही माध्यमातून आपण या ठिकाणी पाहू शकतो की गणेशोत्सवाचं जे आहे ते अतिशय भक्तिभावाचं आयोजन केलेलं आहे. प्रसाद होत असतील तसेच सर्व कलाकार या
ते बाहेर आहे ना मेकअप.
या सर्व मान्यवरांच्या हस्ते आपल्या लाडक्या ठाण्याचा उत्सव मराठी चित्रपटाचं आपल्या ठाण्याचा बुलंद आवाज मान्य श्री आपल्या ठाण्याचा बुलंद आवाज धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी पासून प्रसाद ओक साहेब इथे त्यांचं आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर मराठी श्री सचिन जाते साहेब यांचंही इथे आगमन झालेलं आहे. या सर्व मान्यवरांचं टीम कलाकारात हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. थोड्याच वेळात या सर्व मान्यवरांच्या हस्ते पदाधिकारी गणेशभक्त यांनी लवकरात लवकर त्यांच्या गाभाऱ्यात उपस्थित राहायचंय. धर्मवीर पार्ट टू, ठाण्याचा बुलंद आवाज, ठाण्याचा बुलंद आवाज धर्मवीर पार्ट टू या चित्रपटातील सर्व कलाकार काहीच वेळात आपल्या इथे पोहोचत आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते आपल्या लाडक्या ठाण्याच्या उत्सव
माईक वर बोल.
किसन विभागात सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करण्यात येत आहे. विगत मंडळाने तिसावं वर्ष आहे. या तिसाव्या दसरा साजरा करताना आपण सर्वांनी सहकार्य केले त्याबद्दल तुमच्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद. थोड्याच वेळात धर्मवीर पार्ट टू, धर्मवीर पार्ट टू या चित्रपटाचे कलाकार काही वेळात आपल्या या स्क्रीनच्या दर्शनासाठी आपल्या किसननगर विभागात येत आहे, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यायची. सर्व मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, गणेश भक्त यांनी वंदना काउंटर तुमच्या गाभाऱ्याजवळ उपस्थित राहायचं आहे. धर्मवीर पार्ट टू, धर्मवीर पार्ट टू या सिनेमातील सर्व कलाकार आपल्या या लाडक्या ठाण्याच्या विकासासाठी, या सर्व वाटण्यासाठी आपल्या या विभागात येत आहे. त्यांची मान्यवरांचं आपल्या सार्वजनिक गणेशोत्सवाला भेट देण्यासाठी आपल्या या विभागात येत आहे. या कार्यक्रमासाठी देण्यासाठी सर्व पार्ट टू या चित्रपटातील सर्व कलाकार काही क्षणात आपल्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी येत आहे याची कृपया सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ठाण्याचा बुलंद आवाज, ठाण्याचा बुलंद आवाज मान्य श्री धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे जो चित्रपट आहे या चित्रपटाचा काही दिवसात येण्यात आता झालेलं आहे, ती सुरुवात होणार आहे.
दोन हा दोन ताट, अजून एक ताट रेडी करा. अमोल ताट रेडी. वार्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी धरते मान मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकू केशरा, हिरे जडी मुकुट शोभा तो बरा, रुंझुनती नुपुरी चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरा सोंड वक्र तुंडाची नैना, दास रामाचा वार्ता हे सदना, संकटी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री काळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुंदरांचा माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव. नैवेद्य सागर पंचांग केले, रामाची औचित हर सापडले, ते सुस्नान प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन स्वीकारी, षटकोटीचे वीर वाचे उच्चारी, टिळक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्गणकारी तुझे संसारी, आराधना ते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव जय श्री चारी शब्दे परंतु न बोले काही, साई विवाह पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा, केशापासून जोडी जोडी लोकाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी.